खाली अजून एक तिथे काय.
हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali vlogs marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ॲक्च्युली आता वाजलेले आहेत 10 आणि 10 वाजलेले आहेत. सगळं लोटून काढलेलं आहे मी आणि भांडीसुद्धा बघू शकताय घासून झालेले आहेत. खरकटं टाकून येणार आहे. कट्ट्यावरती अजून काही स्वयंपाकाचं केलेलं नाही, कारण आज आता सोमवार आहे, मिस्टरांसाठी आणि माझा उपवास आहे, त्यामुळे शाबू नंतर करणार आहे आणि मुलांसाठी चपाती भाजी भात आमटी करणार आणि आपली देवपूजासुद्धा अजून करायची आहे. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू करा. इकडे आता जरा बाहेर आले, म्हटलं कमळ उमलले का बघूया. अजून उमलायला वेळ आहे. जास्वंदाची फुलंसुद्धा अजून कळ्या आहेत. सोनटक्क्याचं एकच फुलं उमलले, जास्वंदाची थोडीफार उमललेली आहेत. खूप छान दिसत होती ॲक्च्युली. आणि इकडे पारिजातकाची सुद्धा फुलं उमललेली आहेत. एक गुलाब छान असा उमललेला आहे. आणि बेडरूमच्या बाहेर जे झाड आहे त्या झाडावर चिमण्यांनी भरपूर अशी घरटी करून ठेवलेली आहेत. ॲक्च्युली 3 दिसत होती, आता जास्त दिसायला लागल्यात. तर दुपारी मुलं आली की मोजतील आणि मी सुद्धा मोजणार. आता भाजीला तर काय नव्हतं, म्हटलं आता बटाटा आणि एक अर्धासाच ढब्बू होता. ढब्बू, बटाटा, कांदा, टोमॅटो असं सगळं मी कुकरात घालणार आणि जरा तुरीची डाळसुद्धा घातलेली आहे आणि थोडं तेल घातलेलं आहे आणि मिक्स असं डाल सब्जी म्हणतात त्या पद्धतीची भाजी बनवणार आहे आणि थोडा भात देखील लावणार. ही सव्वा बंगला तयार झाला इथं. बघ ते कुठं माहिती आहे ते सव्वा, तिथं बघ, तिकडे तिकडे खाली 7 आहेत.
सव्वा माहिती आहे. सात आहेत बाई.
1 2 3 4 5 6 आहेत.
मग खाली अजून एक तिथे काय.
अजून एक आहे.
होय,
ह्या तर तिथं चाललं.
खाली कुठं?
त्या बाजूला, त्या बाजूला त्या चिमणी एक थांबत्या.
होय, तिथं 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 दिसले सोड. तिथं काय रे पिवळं दिसते मग. ते दुसरा आहे त्या खाली बघ करेक्ट.
इकडं दिसणार रे मला.
ती दोन आहेत बघ त्याकडं.
हा दोन आहेत, दोन आहेत की.
त्या एक दोन त्या खाली बघ.
हा
तिथे एक चिमणी दिसते काय खाली हलाल्या बघ तिथं.
कुठं दोन म्हणालाय?
हे एक त्या दोन त्या खाली.
हे वाळलेलं दोन आहेत ते.
तिकडं नाही रे बाळा, तिथे काय वाटतंय?
हा
तिथे पण चिमणा आहे रे खाली.
हड.
अजून एक आहे. अरे चिमणी नाही, ते पान आहे.
हा मग साईद
अरे तिकडं म्हणाले, तिथे एक दोन आहेत की नाही बघ ती, त्या तिकडे एक आहे
हे दोन आहेत. हा तिकडं आणि आणि काय
व त्या बाजूला एक आहे.
तिकडं एकच दिसायला चिमणी बसलेलं दादा.
करायला वाटते तिकडं आणि काय तर.
बीबी हित आहे ती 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 ते नवीन बनवाले बघ ते साव
तीन नवीन बनल्यात आणि तीन जुने आहेत आणि एक अजून एक त्या बाजूला.
विणायला आणलं त्यांनी.
खायला दे, खायला, खायला दे, खायला.
खाली ठेवा इथं तांदूळ बिंदूळ.
या या बघू बघू थांब, बघू बघू. I I I I.
हे.
आता इकडे शाबूसुद्धा फोडणीला टाकायला लागले मी. आणि बघा दाल सब्जी फक्त मी तेल आणि गरम मसाला तिखट मीठ नुसता घातलं आणि ज्या काय भाज्या आणि डाळ शिजवून घेतली होती अशी फोडणी टाकली. आणि बघा किती सुंदर अशी भाजी छान बनते, चविष्ट बनते. ही डाळ थोडीशी ठेवली मी मग वरणासाठीच. त्याच्यामध्ये बटाटासुद्धा घातलेला होता मी. बटाटा, ढब्बू, कांदा आणि टोमॅटो खूप टेस्टी होते, एकदा करून नक्की बघा. सिंपल चटणी मीठ घातलं तरी चालते, खडा मसाला नुसता वरून टाकला तरी चालतो, खूप छान होते. आणि शाबूसुद्धा आपला बनायला लागला आहे. आणि चपात्या मी लगेचच करून घेईल, म्हणजे मुलं बसतील आणि मिस्टर यायचीसुद्धा वेळ झालेली आहे, सगळेजण मिळून बसणार. आता मिस्टरांना शाबूबरोबर जरा शेंगदाणे भाजलेले लागतात, ते भाजून घेणार. आणि छान अशी आजची देवपूजा झालेली आहे. फुले ॲक्च्युली मिस्टरांनी फोटोंना घातल्यामुळे देवाला कमी पडली. इकडे बघा इथे घातलेले आहेत फोटोसाठी. आणि पूजासुद्धा झाली, आपलं उंबरठा पूजन झालेलं आहे. उंबऱ्यावरती अशा पद्धतीची रांगोळी काढलेली आहे. ओम गाईची पावलं आणि ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे सोमवार असल्यामुळे. आणि आपली महादेवाची पूजासुद्धा बाहेर करून झालेली आहे. आत्ता कमळ उमललेलं आहे बघा. पिंडीवरती सुद्धा आज मुगाचं शिवामूठ होतं ते सुद्धा झालेलं आहे. आणि मुलांसाठी मी इथं भात ठेवलेला आहे आणि चपाती आत्ता मी पटकन बनवते आणि बसते. आता ही संध्याकाळची वेळ आहे ॲक्च्युली, तर गवारी निवडणार संध्याकाळसाठी भाजीला. आणि बघू शकता टेबल परवा स्वच्छ केलता आणि भरलेला आहे. तर गवारी निवडेपर्यंत मिस्टर येतीलच आणि असे म्हणत आलेच आणि त्यांनी भाज्या घेऊन आले. येताना मी लसूण सोलला तेवढ्यात आले. आणि येताना त्यांनी भेंड्या आणि मेथीच्या 2 पेंड्या आणल्या होत्या, मोठ्या मोठ्या होत्या ॲक्च्युली. आणि थोडी आत्ता करणार, थोडी उद्याच्याला करणार. तर एवढ्या 2 पेंड्या निवडायला मला जवळपास 1.5 तास लागला. माझा पाठीचा कणाच दुखायला लागला, बाकच काढला असा म्हटलं, एवढी जर मोठी मोठी पेंडी एक तरी आणायची म्हटलं.
काय सांगितलं की जास्तच घेऊन यायचं, कमी काय म्हणजे जेवढं लागते तेवढं आणा असं म्हणत असते मी, कारण पालेभाज्या लगेच संपवायला लागत्या. बरं असो म्हटलं. आता ती मेथीचीच भाजी करणार आणि भातसुद्धा माझा झाला. आता सकाळी थोडी डाळ काढलेली त्याला मी फोडणी देणार, आमटी करणार त्याची. आणि भाजीसुद्धा बघा सिंपल मी भाजीची रेसिपी सांगितलेली आहे अगोदरच. आमच्या इकडे तेलावर लसूण, थोडासा हिंग, मीठ, भाजी आणि शेंगदाण्याचं कूट, थोडीशी मिरची असली तर टाकायची आणि त्याच्यामध्ये साखर चिमटभर टाकायची. आणि अशा पद्धतीनं मी भाजी मेथीची करते. इकडे असेच करतात, म्हणजे माझ्या माहेरी डाळ घालून करतात आणि सासरी शेंगदाण्याचा कूटच लागतो. त्या पद्धतीने मी करून घ्यायला लागले भाजी. तर आज एक इन्सिडेंट म्हणजे जी काय घटना झाली ती सांगत आहेत मिस्टर. तर बघा भाजीसुद्धा आता बनायला लागल्या, थोडंसं पाणी त्याला सुटलेलं आहे, मिठाचं मी काय वरून घातलेलं नाही. आमटीसुद्धा टाकणार फोडणी. तर लोकंसुद्धा किती फायदा घेतात बघा चांगुलपणाचा. एक गाड्यांचा विमा काढला होता 5-6 गाड्यांचा आणि आमच्याच ह्याच्यावरनं टाकलं होतं त्यांचं जे काय हे होतं कोटेशन ते, आणि जवळपास 50,000 रुपये रक्कम त्या माणसाने अजून दिलेली नाही. आणि नवीन गाड्यांचा विमा काढायचा होता ते सुद्धा दुसरीकडे दिला. म्हणजे 5-6 महिने आम्ही थांबलो त्यांनी देतील म्हणून, आणि ॲक्च्युली द्यायचं होतं आम्हाला त्यांनी जे नवीन गाड्यांचं होतं ते, आणि आपलं एवढे दिवस थांबल्यात म्हणून थांबायला पाहिजे होतं. लोकं चांगुलपणाचा चांगलाच फायदा घेतात. असो आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you, thank you so much.